आपल्याला स्पर्धा परीक्षेत असा जर प्रश्न आला, एका पार्टीत बारा लोक एकत्र आल्यानंतर प्रत्येकाने इतरांशी एक एकदा हस्तांदोलन केले, कोणत्याही दोन व्यक्तींचे हस्तांदोलन एकदा होईल तर एकूण हस्तांदोलनाची संख्या किती, असा प्रश्न आल्यानंतर कसं सोडवायचं बघा. आता आपल्याला माहिती आहे की हस्तांदोलन हे नेहमी दोन व्यक्तीमध्ये होते आणि एकाच दोन व्यक्तीचे हस्तांदोलन पुन्हा मोजायचे नाही. आपल्याला ही एक पद्धत करता येते की एक पहिला व्यक्ती अकरा लोकांबरोबर हस्तांदोलन करेल, दुसरा व्यक्ती दहा लोकांबरोबर, तिसरा व्यक्ती नऊ लोकांबरोबर, चौथा व्यक्ती आठ, असं करत शेवटचा व्यक्ती शून्य लोकांबरोबर. तसंही उत्तर निघेल बेरीज करून. आणि आपण सूत्रानुसार सोडूया. इथं हस्तांदोलनाची संख्या किती आहे बाळांनो? बारा. मग सूत्रानुसार सोडूया आपण. एन कंसात एन वजा एक भागिले दोन. आता इथे एन इथे एन बरोबर किती आहे बाळांनो? बारा. मग काय करायचं? बारा वजा एक बरोबर किती झाले? अकरा. या दोन्हीचं गुणाकार करायचं. बारा गुणिले अकरा भागिले दोन करायचं. आता बारा आणि अकराचा गुणाकार किती येईल बाळांनो? एकशे बत्तीस. एकशे बत्तीस भागिले दोन. मग काय करायचं? बे बे बेसखी बारा आणि एक उरला, पुन्हा बेसखी किती आले उत्तर? सहासष्ट. मग पर्यायामध्ये सहासष्ट आहे का? समजलं?